पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्याचा हा निकाल आहे पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे कसा लागला आज निवडणुकांचा निकाल लागला तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि जानी, जानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या त्यांना मी तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असल्याने दिसतय पण हा निकाल सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काही दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखाद बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे ना, आहेत की नाही शिल्लक ठेवायचं तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते कि एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन, वन पार्टी या दिशेने आपली आगे कुठ चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचार सभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुष्माताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मत का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याच माझी हे काही दिवसामध्ये तर शोधावं लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा इव्हीएमचा विजय आहे असू शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत हा जो विजय आहे इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत हे अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्या समोर प्रश्न होता कि घर मागाई वार्ते। मागाई वार्ते। मागाई की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या वेळेला तरी भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटतंय दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून की अशी लाट उचल असं काय नेमकं ते, ते, ते ना पण आणखी एक गोष्ट अशी की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचा कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासन दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुंगला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलनीय बदल आणि मला असं वाटतं की कोरोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी घडबडू मुस्लिम कुछ, कुछ नाही चला क्योंकि बेकारी तो आ, कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी सभी को महंगाई की मार पड़ रही है सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुछ नहीं है। पंचावन बाहरी गोष है कि इतने मुद्दा कि अड़ीस वर्ष हो आम निकाल नहीं गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा